काम करत असल्याचं एनआयएनं म्हटलं आहे. नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारानं आता वेग घेतला असून दिग्गज नेते प्रचारात उतरले आहेत. मुख्यमंत्री आणि भाजपा नेते Devendra Fadणवीस यांनी पालघर आणि डहाणू इथं प्रचारसभा घेतल्या. येत्या निवडणुकीत जनतेनं आमच्या पाठीशी उभं राहावं, पुढील 5 वर्ष आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर विकसित करण्यात येत आहे. वाढवण बंदर तयार झाल्यानंतर इथं 10 लाख रोजगारांची निर्मिती होणार आहे. यात स्थानिकांना प्राधान्य देऊन नोकऱ्या देण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यवतमाळमध्ये वणी इथं प्रचारसभा घेऊन शिवसेना उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन केलं. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांनी बुलडाण्यात खामगाव इथं प्रचारसभा घेतली. शेतकरी, कामगार, सर्वसामान्य व्यक्ती, छोटे व्यापारी, उद्योजक यांच्या हिताचे निर्णय घेऊन त्या दृष्टीनं विकासकामं करणार असल्याचं Ajit Pawar यांनी यावेळी सांगितलं. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी नंदुरबारमध्ये जाहीर सभा घेतली. नंदुरबार नगरपालिकेसाठी सरकारच्या माध्यमातून शिवसेनेनं मोठ्या प्रमाणात निधी देऊन खूप योजना राबवल्या आहेत, असं ते म्हणाले. राज्यात अनेक ठिकाणी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकमेकांच्या विरोधात लढत होत असली तरी ती लढत मैत्रीपूर्ण आहे, मात्र सत्ता महायुतीचीच येईल असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला. आणि आता राज्याच्या विविध